नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी Gramin Hungama YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, करूया व्हिडिओची सुरुवात. सर्वात प्रथम सर्वांना ओम साईराम, जय जनार्दन स्वामी. व्हिडिओच्या सुरुवातीला मित्रांनो मला सांगायचं आपण कुठल्या विषयावर आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो, आज व्हिडिओ आपण बनवणार आहे आपल्याला 3.5 फुटी एल रॉड म्हणजे 6 mmचा जो आपला लोखंडी रॉड बनवलेला आहे तो, आणि त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे ब्रासचे 2 रॉड, एल रॉड आहे. तर ह्या दोन्ही रॉडवर आपल्याला पाण्याची दिशा कशी वाहते, म्हणजे आपण दिशा पकडणार आहे पाण्याची, तर कुठून कुठल्या दिशेने वाहते, तर आपल्याला आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकायला भेटणार मित्रांनो. तर आपल्याला बरेच सारे कमेंट आलेले होते की सर तुम्ही व्हिडिओ टाकत चला, म्हणजे आम्हाला शिकायला भेटत जाईल. तर मित्रांनो, नक्कीच आज आपण ही चांगले व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे, चांगले काही तुम्हाला शिकायला भेटणार आहे. फक्त नक्की एक काम करायचं, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, तुम्ही मध्ये स्किप करता आणि व्हिडिओ पुढं चालतो, म्हणजे तुम्हाला ते लक्षात जाणार नाही. जर तुम्ही स्टार्ट टू एंड जर व्हिडिओ जर बघितला तर नक्कीच तुम्हाला 100% व्हिडिओमधले जे बारकाई असतात, आपण एक एक पॉईंट जे पकडतो, एक एक पॉईंट जे तुम्हाला सांगतो ते तुम्हाला शिकायला भेटेल मित्रांनो. खूप काही अवघड नाही आहे. आपल्याला ह्या दोन्ही गोष्टीवर आपल्याला तुम्हाला आज लाईन कुठल्या दिशेने वाहते हे तुम्हाला आज सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं माहिती आहे का, आता आपण याच्या आधी दोन व्हिडिओ बघितलेले, ते कोणते, तर लाईनीची रुंदी कशी काढत्या, त्याच्यानंतर लाईन कशी पकडत्या, आपण हे दोन व्हिडिओ बघितलेले. त्याच्यानंतर आता काय करायचं आपल्याला, प्रवाह म्हणजे पाणी कसं वाहतं, पाण्याची दिशा कशी आहे वाहते, आपल्याला ते चेक करायचं आहे. तर आता आपण आपल्याला राहिलेलं आता काय माहिती का, झाली लाईनीची रुंदी झाली, त्याच्यानंतर लाईन कशी पकडायची हे बघितलं आपण. आता प्रवाह कुठून कुठं वाढतो आपल्याला हे बघायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला क्रॉस कसा काढायचा हे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईनचा प्रवाह कुठून कसा वाहतो हे तुम्हाला मी लगेच दाखवतो मित्रांनो. तर काय खूप काय अवघड नाही आणि हा व्हिडिओ काय खूप मोठा होणार नाही, एकदम नॉर्मल आणि छोटा व्हिडिओ राहणार आहे. तेव्हा काही तुम्ही टेन्शन घ्यायचं काम नाही, तुम्हाला एकदम परफेक्ट आणि आपल्या गावठी भाषेमध्ये शिकवणार आहे मित्रांनो. तर सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे आपलं एल रॉड आणि तांब्याचे रॉड, हे दोन्ही तुम्ही नारळावरसुद्धा पाण्याची लाईन, पाण्याची दिशा ओळखू शकताय, ते काय अवघड नाही आहे. आणि तुम्हाला हे काम करताना फक्त तुम्हाला काय करायचं म्हणजे ह्या दोन गोष्टीची गरज आहे. आपल्याला 3.5 फूट रॉड घ्यायचा आहे, अर्धा फूट बेंड करायचं आहे आणि आपल्याला ह्या दोन गोष्टीची गरज आहे फक्त 3.5 फुटी रॉडची. तर आपल्याला रॉडवर पाण्याची दिशा कशी ओळखता येईल हे तुम्हाला लगेच दाखवतो मित्रांनो. मित्रांनो, सर्वप्रथम काय करायचं, आपल्याला रॉड ह्या पद्धतीने आपल्याला पकडायचे आहे. ह्या पद्धतीने पकडल्यानंतर आपल्याला सगळ्यात सोपी मेथड म्हणजे काय माहिती आहे का, आपल्याला तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये ते सांगतो आणि तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघता पण आपण ह्या पद्धतीने रॉड पकडायचे आपल्याला. ह्या पद्धतीने पकडल्यानंतर आपल्याला इथं असं चालत यायचं आहे. हे बघा, तुम्ही असं या पद्धतीने चालत आलं, ज्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह आहे त्या ठिकाणी रॉड पाठीमागं जात्या.
गेले मित्रांनो, हे पुन्हा बघा, आपल्याला या पद्धतीनं परत लाईनवर यायचं आहे आणि इथं आलं, लाईनवर आल्यानंतर आपले रॉड पाठीमागे जात्या बरं का. ही झाली आपली जी तुम्हाला लाईन कशी पकडायची ही ती मेथड झाली. त्याच्यानंतर आता पाण्याची दिशा, प्रवाह कसा वाहतो हे तुम्हाला दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे. फक्त आता लोड लाईन कशी ओळखायची हे तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर प्रवाह कसा वाहतो तुम्हाला मी बऱ्याच 2-3 पद्धती मी इथं करून दाखवणार आहे रॉडच्याच, की आपल्याला पाणीची प्रवाह कसा दाखवायचा हे तुम्हाला लगेच दाखवतो मी. हे बघा, आपण आता मेन लाईनवर आलेलो आहे, इथं आलो. हे बघा, हे रॉड पाठीमाग गेले, गेले पाठीमागं. याला बऱ्याच वेळा असं धरून राहायचं, हे रॉड पुढे येतात बघायचं आहे. जर पुढे नाही आले समजून घ्यायचं ही आपल्याला लाईन बऱ्यापैकी पाण्याची आहे. आणि आता जी प्रवाह आपल्याला जो चेक करायचा आहे, म्हणजे आता ही लाईन जी सापडलेली आहे आपल्याला, आपल्या पुरा म्हणजे ना आपण काय केलं माहिती आहे का, उत्तर दक्षिण चालताना आपल्याला पूर्व पश्चिम लाईन सापडली. तर पूर्व पश्चिम लाईनवर आपल्याला आता या पुणे काय करू, पूर्वेकडे जाऊ. पूर्वेकडे जाताना काय करायचं माहिती आहे का, रॉड आपल्याला ह्या ह्याच्यात धरायचे. आता पूर्वेकडे चाललोय, त्याच्यानंतर रॉड आपल्याला कुठे मुवमेंट करताय का नाही, तर म्हणजे काय होतंय माहिती आहे का, ही दिशा रॉड आपल्याला बॅक साईडला येत नाही. पण आपण ज्यावेळेस पश्चिमेकडे तोंड करतो, पश्चिमेकडे तोंड केल्यानंतर आपले बघा आपण जसं पुढं चालू तसे रॉड्स बॅक साईडला जात्या, बरोबर. हे बॅक साईडला गेले लाईनीवर, जर हे रॉड असे पाठीमागे जाते, तुम्ही बघू शकताय. ही धरायची पद्धत माझी वेगळी आहे, ही चुकलेली. हे बघा, मी ह्या पद्धतीने धरतो. आपण ज्यावेळेस लाईनीवर चालतो त्यावेळेस हे बघा रॉड पाठीमागे जाते, म्हणजे आपली लाईन पश्चिमेकडून पूर्वेकडे चालली आहे. तुम्ही आता असे ह्या पद्धतीने पण एक चेक करू शकताय. जसं आपण आता पूर्व पश्चिम फिरलो, त्याच्यानंतर आपल्याला लाईन आता हे जे एक रॉड आहे एक हातात ठेवायचा, त्याच्यानंतर हा एक रॉड असा पाठीमाग ओढायचा, म्हणजे ही काय होती ॲक्युरेट लाईन इथं पकडली आपण. त्याच्यानंतर लाईन कशी वाहते हे बघा, इथं उभं राहायचं, एक रॉड खाली जमिनीला पॅरलल टच करायचा आणि दुसरा इथं उभं राहायचं जमिनीला धरून, तर रॉड ऑटोमॅटिक हे बघ दिशा आपल्याला दाखवतं. पूर्वेकडे त्यांना फिरला रॉड, ही तुम्हाला झाला. आता हे पूर्वेकडे फिरला. त्याच्यानंतर अजून एक पद्धत अशी मित्रांनो, आपल्याला तांब्याचा रॉड घ्यायचा आहे. तांब्याच्या रॉडवर सुद्धा सेम आपल्याला करायचं आहे. हे बघा, आता तांब्याच्या रॉडने हे बघा दोन्ही रॉडचं मुवमेंट कुठं झालं, ज्या साईडला लाईन वाहते त्या साईडला. आता मी असं उभं जर राहिलो तरी तुमचे रॉड हे बॅक साईडला येतील. हां, त्याच्यानंतर ह्या साईडला आपण पूर्वेकडे तोंड केलं पण हे रॉड पाठीमागे येणार नाही, हे स्ट्रेटच राहतील. फक्त आपल्याला जमिनीच्या पॅरलर धरायचं आहे आणि सरळ हाताच्या दोन्ही हातामध्ये अंतर जो आहे अर्धा फुटाचा आहे, तर पोटापासून आपल्याला अर्धा फूट असा पुढं धरायचा आहे. पण आपण हे असं उभं राहतोय ना, ते बघा आपले रॉड पाठीमागं जात नाही आहे. तर मी तुम्हाला मोठ्या रॉडवर दाखवतो पुन्हा एकदा.
काय खूप अवघड नाही बरं का. बऱ्याच जणांना काय होतं, त्या गोष्टी शिकायला अवघड जातं आणि काहींना माहीत नसतं. म्हणून आपण काय करतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक पार्ट टाकतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते काम आहे ना पाण्याचं जे तुम्हाला समजायला शिकायला एकदम सोपं जाईल मित्रांनो. आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला या गोष्टी शिकायला भेटतील, काय अवघड नाही ना. बघा तुम्ही आता बघा, आपण चाललेलो आहे पूर्वेकडे तोंड करून, रॉडची मुवमेंट आहे का? नाही आहे. त्याच्यानंतर आपण काय केलं, पश्चिमेकडे तोंड केलं. पश्चिमेकडे तोंड केल्यानंतर आपण एक पाऊल ठेवला पुढे, रॉड पाठीमागं आले. तशीच एक गंमत आहे, लोड लाईन कशा ओळखायची हे सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आता पुन्हा एकदा लक्षात घ्या, हे बघा आता ही एक पद्धत आहे, आपण असं ह्या पद्धतीने आपण रॉड धरायचा आहे, अशा पद्धतीने एक रॉड धरू शकतो आपण. त्याच्यानंतर लाईनीवर आल्यानंतर तुम्हाला पाण्याची दिशा म्हणजे कशी वाहते तुम्ही याच्यावर अंदाज घ्यायचा आहे, म्हणजे पश्चिमेकडून ती पूर्वेकडे जाते आणि आपली लाईन इथं कटलेली आहे मित्रांनो. आता हे दिसणार नाही, तिथं बोर आहे आपल्याला, तुम्हाला दिसणार नाही तिथं, तर आपण तुम्हाला नंतर दाखवून मी तुम्हाला कटलेली लाईन पण दाखवन. आणि काय होतं, बरेच मला काही तुम्हाला शिकवायचं आहे, भरपूर काही शिकवायचं आहे, पण एकाच व्हिडिओमध्ये जर एवढं दिलं तर तुम्हाला काहीच कळणार नाही. म्हणून आपल्याला त्या गोष्टीचा एक एक पार्ट करून तुमच्यापर्यंत या गोष्टी पोहोचावं लागतं मित्रांनो. तर नक्कीच तुम्हाला गोष्टी समजल्या असेल मित्रांनो. बघा मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, एक रॉड आपल्याला खाली जमिनीला पॅरलल टच करून तो असा वडीत आणायचा आहे. तो लाईनीवर आल्यानंतर आपल्याला लाईनीचा सेंटर कळतो. दुसरी गोष्ट, आपण असं उभं राहिल्यानंतर अशी दिशा कळती. त्याच्यानंतर ह्या पद्धतीने धरलं तर रॉड कुठल्या भागात फिरतोय हे तुम्हाला लगेच लक्षात येतं. त्या पश्चिमेकडे तोंड केल्यानंतर ह्या पद्धतीने आपण रॉड धरल्यानंतर रॉड पाठीमागं जातोय, म्हणजे पाण्याची वाहतूक म्हणजे पाणीचा जो प्रवाह आहे कसा कुठून कशा दिशेने वाहतो हे तुम्हाला लक्षात येणार आहे. तर लगेच म्हणजे आता हे तुम्हाला थोडक्यात मी सांगितलं मित्रांनो, काय अवघड नाही, हे शिका तुम्ही मित्रांनो, त्याच्यावर अभ्यास करा, तर कॉन्सन्ट्रेशन करा आणि मेहनत करा, अभ्यास करा. म्हणजे काय माहिती का, सगळे तुम्हाला शिकवताय मित्रांनो, यूट्यूबला तुम्हाला सगळं शिकायला भेटतंय. बघा कोणाचं तरी एक म्हणजे व्हिडिओकडे लक्ष राहू द्या, केंद्रित राहू द्या आणि त्याच्यावर ना काय एक तुम्हाला शिकायला भेटतं. तर तुम्ही शिका नक्की, ते पाहून व्हिडिओ मेहनत करा, त्या गोष्टीवर चांगला अभ्यास करा. तो रॉड धरण्याची पद्धत कशी आहे, लाईन धरण्याची पद्धत कशी आहे, क्रॉस कसा काढत्या, लाईनीची रुंदी कशी काढत्या, त्याच्यानंतर पाणी कुठून कुठल्या दिशेने वाहतं, त्याच्यानंतर आपण क्षेत्रात कसं फिरायचं, त्याच्यानंतर लाईनी कशा पकडायच्या, क्षेत्रामध्ये फिरल्यानंतर आपण पूर्वपश्चिम फिरल्यानंतर आपल्याला कुठली लाईन भेटते, दक्षिण उत्तर फिरल्यानंतर आपल्याला कुठली लाईन भेटते, त्याच्यानंतर आपण नारळावर आपण पाण्याची लाईन कशी पकडू शकताय, पाण्याची लोडिंग लाईन कशी ओळखू शकताय, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय आवडलं काय नाही, अजून तुम्हाला काय शिकायचं आहे, तर नक्कीच मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि आपल्याला विहिरीचा पॉईंट कसा काढता एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. जसा मला टाईम भेटन घरी त्यानुसार मी तुम्हाला व्हिडिओ देणार आहे मित्रांनो. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो लाईक सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आपल्याला. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन नक्कीच दाबून ठेवा, जेणेकरून मी जे कुठले व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. जर बेल आयकॉन नाही केली तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचणार नाही मित्रांनो. जे नवीन कोणी व्ह्युअर्स त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.